नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. आज दिनांक 31/1/2025 रोजी इथं आपला कापसाची पूर्ण हार्वेस्टिंग झालेली आहे आणि इथं आपण पहा हिऱ्याच्या सहाय्याने कापूस मोडत आहोत. हे आपले भीमराव दादा आहे, हिऱ्याच्या सहाय्याने कापसाची कापणी चालू आहे आणि त्याचे मूड आणि खोड तिथंच जमिनीत ठेवण्यात येत आहे. पहा कापसानं किती पटपट हिऱ्याच्या सहाय्याने कापूस किती फास्टमध्ये कापण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, बघा किती सुंदर हिऱ्याच्या सहाय्यानं कापणी होत आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण इथं नेक्स्ट क्रॉप भाजीपाला लागवड करणार आहोत. उन्हाळभर भाजीपाला राहील आपल्याला, स्वतः घरी खाण्यासाठी होईल आणि उरलेला भाजीपाला मार्केटमध्ये विक्री करिता होईल. हे पराठीचे फनकट आपण क्रेशरमध्ये बारीक याची कुट्टी करून ते कुट्टी आपण मल्चिंग स्वरूपामध्ये आपण इथं फेकणार आहोत वाढल्यानंतर. आपल्याकडे शेडर नाही आहे.
त्यामुळे आपण मॅन्युअली हिऱ्याच्या सहाय्याने कापणी करत आहोत आणि ते सहजपणे कापण्यात येत आहे, जड जात नाही आहे आणि लवकरात लवकर काम होत आहे.
म्हणजे दिकूनच असं करत.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण जे फनकटं कापलेले आहे याला आपण ह्या पद्धतीनं ऑरगॅनिक मल्चिंग करत आहोत आपण इथं. असे आपण कापसाचे फनकटं असे बेडच्या मधामध्ये झाकले गेले तर आपण जे पाणी करतो ते पाण्याचा ओलावा टिकून राहतो आणि जमिनीची धूप होऊन जमिनीतला कार्बन उडून जात नाही. हे फनकटं एक 20-25 दिवसामध्ये पूर्ण बारीक होते. त्यानंतर सहजपणे आपण याच्यावर चालले असतं तरी ते कटर कटर मोडून जातात.